चला आज बनवूया आपण एकदम कुरकुरीत खमंग असा डाळवडा. ते बघा, डाळवडा आपण एकदम झटपट आणि साध्या सोप्या रेसिपीमध्ये मध्ये बनवलेला आहे. एकदम कुरकुरीत क्रिस्पी असा आपला डाळवडा तयार आहे. तर चला, बरोबर हिरवी चटणी पण बनवली आपण आणि मिरच्या पण तळायला. रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार सर्वांना, Savita kitchenमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर डाळवडा बनवण्यासाठी एक कप डाळ आपण चार तासापूर्वी भिजत घातली होती. डाळ छान भिजली. आता एक आपण मिक्सरचं भांडं घेतलं, याच्यामध्ये आपल्याला ही पूर्ण डाळ काढून घ्यायची. पाणी अजिबात नाही घ्यायचं त्यातलं, फक्त डाळ डाळ आपल्याला काढून घ्यायची. तर इकडे बघा, आपण एक चम्मच एवढी डाळ ठेवली आहे, ती वरून आपल्याला नंतर टाकायची, तर आपण एक साईडला ठेवूया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अर्धा इंच अद्रकचा तुकडा आणि दोन ते तीन हिरव्या म्हणजे पोपटी मिरच्या आहेत, ह्या हिरव्या नाही, त्या जरा म्हणजे कमी तिखटवाले असतात ते आहेत. तर तीन हिरव्या मिरच्या मी असे तुकडे करून टाकले, त्या लांबट असतात ना. एक चम्मच जिरे घ्यायचे. तुम्ही हवं तर मिरच्या अशा अलग वरून बारीक करून टाकल्या आणि आता बारीक बारीक कापून टाकल्या तरी चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे. एक चम्मच आपण बडीशेप घेऊया. बडीशेप डाळवड्यात जरूर टाका, तुम्ही हवं तर ओवा पण टाकू शकता. तर मिक्सरला पाणी न टाकता वाटून घेऊया. तर बघा, मिश्रण आपण वाटून घेतले, पाण्याचा एक थेंबही नाही टाकायचा आपल्याला. त्यानंतर जे आपण डाळ ठेवली होती ना थोडीशी, ती टाकायची, जेणेकरून आपले वडे ना एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी बनतात. आणि अक्काली डाळ अशी दाताखाली आली ना, छान लागतात ते डाळ वडे. एक चम्मच हळद टाकायची, चवीप्रमाणे मीठ टाकूया. आता इथे मी एक मोठा कांदा असा एकदम बारीक चिरून घेतलाय बघा, तुम्हाला आवडत असेल तर टाका, आता तुम्ही स्किप केला तरी चालेल. तर कांदा टाकल्याने छान लागते डाळवडे अजून. आणि भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचंय, व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. जर तुम्हाला इथे बाइंडिंग नाही आली वड्याला तर एखादा चम्मच इथे बेसन पीठ टाकलं तुम्ही तरी चालेल. तर मी इथे काहीच नाही वापरलेलं बघा. हाताला थोडंसं आपण तेल लावून घेऊया आणि मिश्रण असं बघा, तुम्हाला जेवढे छोटे मोठे वडे बनवायचे त्या हिशोबाने गोळा घ्यायचा आहे. जास्त मोठाले नाही बनवायचे, म्हणजे आतून कच्चे राहतात ते. हे बघा, अशा पद्धतीने असं हातावर थापायचं. हात तेल हाताला थोडं तेल लावलं तर चिटकत नाही. आणि तेल व्यवस्थित गरम झालं इकडं आपलं. आता एक एक वडा आपण, मी एक एकच बनवून टाकला, तुम्ही आधी सगळे बनवून घेऊन नंतर टाकले तरी चालेल. तर आपण एक एक बनवून असा तेलामध्ये सोडू. तेल व्यवस्थित गरम पाहिजे, ते बघा अशा पद्धतीने. आणि वडा अजिबात तेलामध्ये सुटणार नाही आणि एकदम परफेक्ट असा वडा आपला तयार होतो आणि क्रिस्पी पण होतो आणि जास्त ऑइली पण होत नाही.
आता याला जेवढे बसते तेवढेच टाकायचे. दोन तीन मिनटं याला अजिबात हलवायचं नाही. जर तुम्ही हलवलं ना तर वडा जास्त मध्ये तुटण्याची शक्यता असते, त्यामुळं पहिले एक दोन मिनटं अजिबात याला हलवायचं नाही. ते स्वतःहून वर येतात. हे बघा, स्वतःहून आपले वडे टम्म फुगलेत आणि वर आलेत बघा. आता याला हलक्या हाताने आपण पलटी करून घेऊया. आता याला गोल्डन कलर येऊपर्यंत स्लो गॅसवर आपण बघा मस्त असं गोल्डन कलर येऊपर्यंत स्लो गॅसवर आपण याला फ्राय करून घेतले आणि छान असा कलर आलाय. तर आता आपण काढून घेऊ. स्लो गॅसवर फ्राय केल्यामुळे आतपर्यंत व्यवस्थित फ्राय होतो आणि एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत दिसते बघा. तर पूर्ण आपण डाळ वडे आपले काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपले बाकीचे जे राहिलेले आहेत ते काढून घ्यायचे. एकदम फास्ट गॅस ठेवायचा नाही, नंतर वरून लगेच डार्क होतील, आतमध्ये कच्चेच राहतील. जेवढे बसतील तेवढेच टाकायचे, एकावर एक टाकू नका, म्हणजे व्यवस्थित फ्राय पण नाही होत. तर चला फटाफट मी असे तळून घेते. तर इकडे बघा आपले डाळ वडे पूर्ण तयार झालेत. बरोबर आपण हिरवी चटणी पण बनवलेली आहे आणि मिरची पण फ्राय केली. एकदम गुबगुबीत असे आपले डाळ वडे तयार झालेत आणि क्रिस्पी पण खूप झालेत बघा. तर मी तुम्हाला अजून एक तोडून दाखवते. ते आपले पहिले थोडेसे मी जाड केले, त्यानंतर बघा हे थोडेसे असे पातळ केलेत. हे बघा, तुम्हाला कुठले आवडले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.